परवा काही ओळी पाठलागच करत आल्या. परवा काही ओळी पाठलागच करत आल्या, आम्हालाही घे तू, हट्टच करू लागल्या. म्हटलं सुसंगत काही सुचत नाही असा कसा घेऊ? सुसंगत काही सुचत नाही असा कसा घेऊ? ह्या खेपेला जाऊ दे, पुढच्या वेळेस जमवू. तर म्हणाल्या, विसंगत ही चालेल, कोणालाही कळत नाही. विसंगत ही चालेल, कोणालाही कळत नाही. कवितेला कोणी तसाही वाली उरला नाही. चवताळून मीही म्हणालो, हे अजिबात खरं नाही. चवताळून मीही म्हणालो, हे अजिबात खरं नाही. आवडीनं वाचतात सारे, दाद मिळते अजूनही. वेड्यात मला काढत गरजत हसल्या ओळी. वेड्यात मला काढत गरजत हसल्या ओळी, उथळ गोष्टींमागे म्हणाल्या, चालली की रे मंडळी. स्वस्थ झाली करमणूक, वाचक सुस्त झाला. स्वस्थ झाली करमणूक, वाचक सुस्त झाला. सुप्त झाली कविता, व्यासंग लुप्त झाला. भरून आलं मलाही पाहून सारी व्यथा. भरून आलं मलाही पाहून सारी व्यथा. भाषाच जिथे हरवली, कवितेची काय कथा. घेतलं ओळींना सामावून, कोणाला खरंच कळलं नाही. घेतलं ओळींना सामावून, कोणाला खरंच कळलं नाही. उथळपणाच्या खळखळाटीला सध्या तरी उपाय नाही.